मोदक हा असा पदार्थ आहे की तो सर्वांनाच आवडतो, खायला खूप मस्त लागतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाप्पाचे फेवरेट मोदक आहेत. हे बघा, बनवायला खूप सोपे आहे. अगदी म्हणजे मार्केटसारखे आपण हे घरी बनवू शकतो आणि मार्केटमध्ये हे खूप कॉस्टली भेटतं, त्यापेक्षा आपण घरी अगदी कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये कमी साहित्यामध्ये मस्त असे हे चाॅकलेट मोदक घरी बनवायचे आहे. बाप्पाला तर आवडतातच, प्लस मुलांना देखील हे खूप आवडेल. असे हे अगदी म्हणजे फटाफट बनणारे हे आपण मोदक अगदी सोप्या पद्धतीने मी ही तुम्हाला रेसिपी शेअर करत आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर किती मस्त झालेलं आहे, प्लस खायला तर खूपच मस्त लागतात. तुम्ही बघू शकता किती मस्त असे हे दिसतायत आणि अगदी तोंडात घालताच वितळणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे साहित्य, अगदी 2-4 साहित्यामध्येच बनणार आहे. इथे मी पाव किलो मावा घेतलेला आहे आणि इथे अर्धी वाटी मिल्क पावडर घ्यायची आपल्याला, 1 ते 2 चमचे कोको पावडर घ्यायची आहे आणि मी त्या अर्धी वाटी साखर घेतली, त्याच्यामध्ये 2 वेलची आपल्याला घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला हे जे मावा आहे ना तो हलकासा गरम करून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित गरम करून घेतला ना की आपले मोदक देखील खूप वेळ टिकतात, म्हणजे अगदी 5-7 दिवस ह्या मोदकला काहीच होत नाही, खूप छान लागतात हे मोदक. अगदी मंद आचेवर आपल्याला हे मावा जे आहे ना तो गरम करून घ्यायचा आहे. अगदी पूर्ण पातळ होईपर्यंत आपल्याला हे मावा फिरवत आपल्याला गरम करायचं आहे. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, हे कंटिन्यू आपल्याला फिरवत राहायचं आहे. नाही फिरवलं ना तर ज्या भांड्यामध्ये तुम्ही करतात ते पूर्ण चिपकणार आणि ते जे मोदक आहे ते अगदी कडू किंवा जळलेला वास येईल. त्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. 1-2 अशा छोट्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगते, त्या नक्की फॉलो करा. मग तुम्ही देखील हे मस्त असे हे मोदक घरी बनवू शकतात, खूप छान बनतात आणि फटाफट असे हे बनतात. अगदी 4-5 मिनटं लागतात हे मावा जे आहे तो गरम करायला, जास्त वेळ नाही लागत. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता इथे पूर्ण असा सॉफ्ट असा हा मावा आपला पातळ रेडी झालेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे हलकंसं बाजूला कढईला चिपकलेलं आहे ना, त्यासाठी आपल्याला इथे 1 चमचा तूप घालायचे आहे. तूप घालून आपल्याला पुन्हा एकदा हे जे माव्याचं बॅटर आहे ते घट्ट होईपर्यंत आपल्याला हे गॅसवर गरम करायचं आहे. अगदी 5-7 मिनटं आपल्याला हे फिरवलं ना की हे बघा, तुम्ही बघू शकता जे बाजूला जे मावा लागलेला आहे ना तो पूर्ण निघून येणार. त्यानंतर आपण इथे तिची कोको पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही चॉकलेट पावडर देखील घालू शकता किंवा कोको पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता. व्यवस्थित हे कंटिन्यू फिरवत राहायचं आहे, जेणेकरून जे हे आहे ना पूर्ण असं घट्ट झालेलं पाहिजे.
व्यवस्थित घट्ट झालं ना की आपले मोदक जे आहे ना ते मस्त असे होतात आणि छान असा हा आकार आपण देऊ शकतो. तुम्ही बघू शकता किती फटाफट आपले हे जे मोदकचं सारण आहे किंवा मोदकचं जे माव्याचं बॅटर आहे ते व्यवस्थित रेडी झालेलं आहे. मग चमच्याला असं घट्ट चिपकून राहिलं म्हणजे आपलं हे मोदकचं बनवायचं हे आहे ना साहित्य ते व्यवस्थित रेडी झालेलं आहे मावा. त्यानंतर साखर मी इथे वेलची घालून 2च वेलची घातलेली आहे, अगदी अर्धी वाटीच साखर घेतलेली आहे. म्हणजे कसं जास्त गोड पण नाही होणार, व्यवस्थित परफेक्ट असे हे गोड होणार आहे. आणि मावा आपल्याला हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे व्यवस्थित हा, कारण गरम घातलं ना तुम्ही साखर की त्याच्यामध्ये हे वितळून जाणार. थंड झालं की जे आपण अर्धी वाटी जे मिल्क पावडर घेतलेली आहे ती घालायची आहे. इथे साखर जी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे ती देखील घालायची आहे. ते मी अगोदर थोडीच घातलेली आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे, मिल्क पावडर आणि हे मावा वगैरे घातलं ना की गोडाचं प्रमाण त्याच्यामध्ये ऑलरेडी असतं, त्यामुळे मी अगोदर थोडीशीच घातलेली, पण नंतर मी हे मिक्स करता करता थोडंसं मला कमी वाटलं, त्यामुळे संपूर्ण ही जेवढी मी साखर अर्धी वाटी मिक्स करून घेतलेली तेवढी घातली. अर्धी म्हणजे अर्ध्याला थोडीशी कमी होती ही. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे की हे जे आपण मावा गरम करून घेतलं तो पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला हे सगळे साहित्य घालायचे आहे, मिल्क पावडर आणि साखरची पावडर. अगोदर जर तुम्ही गरम असताना घातलं ना ते पूर्ण पातळ होणार आणि आपण मोदक व्यवस्थित आकार किंवा व्यवस्थित शेपने बनवू शकणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे की पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. हे बघा किती व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. आणि हे मिक्स करून आपल्याला ना याच्यामध्ये तुम्हाला आवडीचे ड्रायफ्रूट देखील घालू शकता, नाही घातले तरी हरकत नाही. मी ते थोडेसे पिस्ताचे तुकडे घातलेले आहे, ऑप्शनल आहे, आवडले तर घाला, नाही आवडले तर नाही घातले तरी हरकत नाही. आणि हे बघा हे व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला ना हातामध्ये असं ना घट्ट असं हे दाबून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याची जर ना आपल्याला व्यवस्थित अशी मूठ तयार झाली पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने ही जर मूठ तयार होते ना तर आपण हे व्यवस्थित मोदक बनवू शकतो, जेणेकरून हे अजिबात तुटणार नाही किंवा कडक होणार नाही. अगदी सॉफ्ट आणि मस्त असे हे मोदक होतात, अगदी तोंडामध्ये घातले की वितळतात, एवढे छान असे हे मोदक बनतात. त्यानंतर इथे मोदकच्या साच्याला ना मी हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे. पुन्हा पुन्हा इथे तूप लावायची गरज नाही, एकदाच व्यवस्थित असं हे तूप लावून घेतलं ना की जेव्हा आपण मोदक बनवतो सारखं सारखं आपल्याला तूप लावायची गरज नाही, एकदाच लावलं ना की बस होतं, कारण ऑलरेडी माव्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये तूप रिलीज होतं. प्लस आपण गरम करताना 1 चमचा तूप देखील घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे पुन्हा तूप लावायची गरज नाही. हे बघा, हाताने हलकंसं दाबून घ्यायचं आहे आणि हे साच्यामध्ये जेवढं घट्ट भरता येईल तेवढं घट्ट भरायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि लक्षात ठेवायचं, साच्यामध्ये अगदी दाबून दाबून घालायचं आहे, जेणेकरून मोदक तुमचं कुठेही तुटणार नाही किंवा अर्धवट असा राहणार नाही. खूप छान असा बनतो, अगदी परफेक्ट शेपमध्ये आपला हा मोदक रेडी होतो. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा चाॅकलेट मोदक रेडी झालेला आहे. बाप्पाला तर हा नक्कीच आवडेल आणि प्लस मुलांना तर एवढा आवडला ना, खूप छान त्यांना आवडला. अगदी मार्केटमध्ये जसा आपण हा चाॅकलेट मोदक खातो ना, तसाच आपण हा घरी बनवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमीत खर्चामध्ये आपण हा घरी बनवले. हाच तुम्ही जर मार्केटमध्ये घ्यायला गेला किंवा दुकानामध्ये घेतलात ना तर खूप कॉस्टली भेटतो. अगदी म्हणजे फटाफट असा हा मोदक बनतो. तुम्हाला देखील नक्की आवडेल. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी बनवा आणि बघितली आहे की ते फटाफट बनते. असं म्हणजे एकदा हे छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्ही देखील परफेक्ट असे हे मोदक घरीच बनवू शकता. खूप सुंदर असे हे बनतात आणि अगदी पाव किलो मोदक, सॉरी, पाव किलो माव्यामध्ये ना 10-15 मोदक हे छोट्या साईजचे बनवू शकता. आणि आजची जर तुम्हाला मी चॉकलेट मोदकची जर रेसिपी आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हे बघा किती सुंदर असे मोदक झालेले आहे. अगदी तोंडात घालताच हे मोदक वितळतात आणि खायला खरंच खूप मस्त लागतात. तुम्ही देखील ही नक्की चॉकलेट मोदकची रेसिपी बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.